नमस्कार, मी मनीषा Rajlakshmi recipeमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक आणि उत्कृष्ट चवीला असा गोडाचा पदार्थ. आता चला तर सुरुवात करूया रेसिपीला. प्रथम एका भांड्यात पाऊण कप पाणी घेणार आहे. पाणी उकळून घेऊया. त्यामध्ये मी अर्धा कप गूळ घालणार आहे आणि दोन्ही आता उकळण्यासाठी गॅसवर ठेवूया. चिमटभर मीठ घालून घेऊया. मिठामुळे गोडाच्या पदार्थाला अतिशय छान चव येते आणि याला छान उकळी काढून घेऊया, म्हणजे गूळ पण आपला विरघळून जाईल. आता हे उकळण्यासाठी दुसऱ्या बर्नरवर ठेव ठेवत आहे आणि एका कढईमध्ये भरपूर असं साजूक तूप घालून घेऊया. आता इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपणाला आवडीचे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ते आता छानपैकी गुलाबी रंगावर परतून घेऊया. ड्रायफ्रूट छान भाजून झाल्यानंतर काढून घेऊया. अशाच छान छान रेसिपीसाठी राजलक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. आता सगळे ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतलेले आहेत आणि आता उरलेल्या तुपामध्ये इथं मी अर्धा कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेणार आहे. गव्हाचं पीठ तुपावर खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी कलर बदलेपर्यंत म बारीक गॅसवरच छानपैकी भाजून घ्यायचं आहे. याला सतत हलवत राहायचं आहे. गुठ्या फोडून घ्यायच्या आहे आणि अगदी कलर बदलेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीकच ठेवायची आहे आणि याला सतत परतवत राहायचं आहे. सगळ्या गुठ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर दुसऱ्या बाजूला जे पाणी उकळत ठेवलेलं आहे त्यामध्ये गूळ पण विरघळलेला आहे आणि छान पाण्याला उकळी आलेली आहे. तो गॅस मी बंद केलेला आहे. आता हे छान असं परतून घेऊया. पहा, आता पिठाचा थोडा थोडा रंग आता बदललेला आहे. आणखी दोन तीन मिनटं याला असंच हलवत सतत भाजून घेणार आहे, म्हणजे खमंग असं पीठ भाजलं जाईल.
पहा, पीठ छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता उकळी आलेलं पाणी यामध्ये हळूहळू सोडायचं आहे. दोन्हीही गरम असल्यामुळे ग अंगावर उडण्याची शक्यता आहे. अगदी हळूहळू हे पाणी ओतून घ्यायचं आहे. मी हे प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. गूळ गुळा गोडीलाही अगदी व्यवस्थित आहे. थोडासा गूळ कमी घातला तरी चालेल, पण जास्ती घालायची काही गरज नाही. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता यातील सगळ्या गुठळ्या छान फोडून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच करायची आहे आणि सतत हलवत याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या याच्या फोडून घ्यायच्या आहेत. अतिशय पौष्टिक असा हा आणि चवीलाही उत्कृष्ट गव्हाच्या पिठाचा शिरा आपण आज पाहणार आहोत. आता यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा याला छान मिक्स करून एक दणदणीत वाफ आणून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी वेलची पावडर आपण घालून घेऊया आणि वेलची पूड आता शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. सगळे इन्ग्रेडियंट्स छान मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं झाकण ठेवून एक वाफ आणून घेऊया. एक दोन मिनटं याला वाफ आणून घ्यायची आहे. आपला गव्हाचा पिठाचा हलवा तसेच शिरा तयार आहे. अशा छान छान रेसिपींसाठी यूट्यूबवर र राजलक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.